नारायणगाव तालुका जुन्नर येथे महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती या संघटनेने गेले दोन दिवसापासून नारायणगाव येथे आमरण उपोषण चालू केले. यामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड येथून वीज कंत्राटी कामगार आले असून आजचा दुसरा दिवस आहे. महानिर्मिती, महावितरण, महापारेषण या तीन वीज कंपन्या कंत्राटी कामगारांच्या वेतनवाढ, रोजंदारी, कामगार पद्धतीद्वारे शाश्वत करण्यात यावे अशा प्रमुख मागण्यांसह सर्व कामगार उपोषणाला बसले असून यामध्ये महिला कामगारांचा समावेश आहे. सरकारला वारंवार निवेदन देऊन सुद्धा आमच्या मागण्या मान्य होत नसून शेवटी आम्हाला उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला असून याचा परिणाम सरकारला भोगावा लागेल असे मत कंत्राटी कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मांडले. यावेळी पुणे ग्रामीण अध्यक्ष रामदास खराडे, कोषाध्यक्ष सागर अहिनवे, संघटना मंत्री वैभव गाडेकर, मंचर विभाग अध्यक्ष राहुल हंडे, सचिव विजय शिंदे तसेच आळेफाटा, जुन्नर, नारायणगाव, घोडेगाव, मंचर उपविभाग अध्यक्ष व सचिव, कामगार बंधू आणि महिला उपस्थित होत्या.
सब एक है. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. मित्रांनो, आज आपला याचा संपाचा दुसरा दिवस आहे. संपाचा दुसरा दिवस असल्यामुळे तुम्ही जो एकदम प्रतिसाद चांगला दिलेला आहे आणि मागण्या पण अशा कर्मचाऱ्यांच्या चांगल्या आहेत. खाजगीकरणाच्या दृष्टीने म्हणजे आउटसोर्सिंग हे त्यांनी पाऊल उचललेले आहे. परंतु मला काय म्हणायचं आहे, आउटसोर्सिंग कर्मचारी जेवढं यांनी काम करतो जीव लावून किंवा याच्यातून, आज तुम्ही सांगा काही लोकांचं वय पन्नासच्या घरात चाललं आहे, याच्यामुळं यांना आहे ना रेग्युलर करा किंवा कायमस्वरूपी करा म्हणून ही संघटना मागणी करते. ती मागणी रास्त आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित उभारणी धरा आणि बाकीच्या संघटना ज्या आहेत कायमस्वरूपी कर्मचारी ह्या पण तुम्हाला साथ देणार आहेत. आत्ताच माझी चर्चा झालेली आहे आमचे कृष्णा भोईर साहेब वर्कर्स फेडरेशनचे सरचिटणीस आणि मी आत्ता आमचे उपाध्यक्ष त्यांच्याशी बोललेलो आहे. तरी मी तुम्हाला माझ्या संघटनेच्या वतीनं पाठिंबा जाहीर करतो.
आज या ठिकाणी आमचा संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीसचा सहावा टप्पा आणि यातला दुसरा दिवस आहे. आम्ही या राज्य शासनाकडे आणि ऊर्जा प्रशासनाकडे तिन्ही कंपन्यातील सर्व वीज कंत्राटी कामगार हे बेमुदत काम बंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहोत. आमच्या ज्या काही न्याय्य मागण्या आहेत त्या या राज्य सरकारने आणि प्रशासनाने लवकरात लवकर सोडाव्यात ही आमची अपेक्षा या राज्याच्या ऊर्जा मंत्र्यांकडे आहे. त्याचप्रमाणे आम्ही गेली पंधरा ते वीस वर्ष काही कामगार आणि काही कामगार पाच दहा वर्ष कुशल काम हे कायम कामगारांच्या रिक्त जागेवरती करत असून आम्हाला ज्या कंपनीच्या दोन हजार एकोणीसशे ब्याण्णव सालच्या रोजंदारी कामगार पद्धतीवरती म्हणजेच एन एम आर पद्धतीवरती कायम क कायम करून घेण्यासाठी या शासनाने आणि प्रशासनाने काहीतरी पावले उचलावीत ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे आम्हाला वाढीव कामगार भत्ता, त्याचप्रमाणे वाढीव वेतन आणि समान कामास समान वेतन हे याही योजना कोर्टाने दिलेल्याप्रमाणे आम्हाला लागू कराव्यात. ह्या अशा भरपूर आमच्या गेल्या पाच ते दहा वर्षापासून मागण्या आहेत आणि याकडे सरकार गांभीर्याने लक्ष देत नाही. जवळपास आम्ही दर महिन्याला ऊर्जा मंत्र्यांकडे मीटिंगच्या काही मागत असतो, पण ऊर्जा मंत्री आम्हाला वेळ द्यायला तयार नाही आहेत. भरपूर वेळा त्यांच्याशी पत्रव्यवहार झाला आहे. काही कार्यक्रमांमध्ये त्यांनी आम्हाला आश्वासनं दिले, तुमची आम्ही मीटिंग लावतो, हे करतो. नुसती आश्वासनं आणि आम्हाला गाजरच देण्याचं काम हे राज्य सरकार आणि महाराष्ट्र राज्याचे ऊर्जा मंत्री देत आहेत.
एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद.
ज्या
आपण कृ संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीस द्वारसभेच्या प्रमुख मागण्या मागण्यासाठी येथे संपावरती आंदोलनात सहभागी झालेले आहोत. तर आपल्या ह्या मागण्या आहेत की तिन्ही कंपनीतील सर्व वीज कंत्राटी कामगारांना आज रोजी मिळत असलेल्या एकूण पगारात बेसिक प्लस पूरक भत्ता दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मागील सर्व फरकासह तीस टक्के वेतनात वाढ करून देण्यात यावी. घराचे परिणाम म्हणजे आता आम्ही काम सोडून इथे आलेलो आहोत, त्यामुळे सरकार काही आम्हाला आम्ही रजेवरती असताना आम्हाला पगार देणार नाहीये. आम्ही आमचा कुटुंब प्रपंच सगळं थोडक्यात याच्यात
अंधारात.
अंधारात हा वाऱ्यावरती सोडून इथे जमा झालेलो आहोत.
सरकार घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन या ठिकाणी चालू राहील असं या ठिकाणी सांगतो.
ह्या
पंधरा वर्ष झाले कोणत्याही सरकारनं विचार केलेला नाही.
म्हणजे आत्तापर्यंत झाले सगळे सरकारने तुमच्या मागण्या मान्य केलेल्या नाही.
आमच्या तोंडाला कायम सरकारनं पानं पुसण्याचं काम केलेलं आहे असा आमचा सरकारवर आरोप आहे. सरकारची असणारी जी न्यायव्यवस्था आहे ही न्यायव्यवस्थाच खऱ्या अर्थानं यामध्ये कुचकामी ठरलेली आहे असं आम्हाला वाटतंय.
मग तुम्ही कामात का कमी पडत असाल म्हणून तुम्हाला असं ठेवलं आहे.
आम्ही कुठेही कामात पडत नाही, कामात कमी पडत नाही याचं कारण सांगतो. जे कंपनीमध्ये कायम कामगार आहेत या कायम कामगारांच्या बरोबरीने आम्ही काम करतोय आणि आम्ही त्यांच्याकडे एवढंच मागतोय, जे कायम कामगाराला तुम्ही समान काम समान वेतन देताय त्याप्रमाणे आम्हाला समान वेतन द्या, काम तेच आणि पगारामध्ये जी तफावत आहे ती खऱ्या अर्थानं दूर करावी आणि त्यांना शाश्वत रोजगार निर्मितीसाठी आपण अवगत करावा यासाठी आंदोलन आम्ही धरलेलं आहे.
तुम्ही किती दिवस आंदोलन करणार आहे?
आम्ही जोपर्यंत न्याय आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनामध्ये कायम आचारसंहितेनंतर सुद्धा आम्ही बसून राहणार आहोत. कारण वीज ही अशी सेवा आहे की त्याशिवाय कोणतंही राज्य कोणत्याही भागामध्ये विजेशिवाय काही चालू शकत नाही. त्यांना आमच्यापाशी यावंच लागणार आहे.
सरकारला तुमचं आव्हान काय सांगा?
सरकारला आमचं आव्हान आहे, आमचा सरकारला विचार आहे, जर आमच्या ना मागण्याचा तुम्ही जर विचार केला नाही तर पूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही.
Rashtra Sahyadri News प्रतिनिधी दत्ता नेटके, नारायणगाव.